नमस्कार शेतकरी बांधवांनो, Sangharsh Yoddha यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एक अतिशय महत्त्वाची योजना. राज्य शासनाच्या कृषी विभागामार्फत मिळणार आहे शंभर टक्के अनुदानावर, म्हणजेच मोफत सौरचलित फवारणी पंप. या योजनेसाठी महाडीबीटी पोर्टलवरती अर्ज प्रक्रिया सुरू आहे. यंदा या योजनेत मोठा बदल झाला आहे. लॉटरी पद्धत आता रद्द करून प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य दिलं जाणार आहे. म्हणूनच अर्ज त्वरित करणे फारच महत्त्वाचे आहे. आज आपण स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत अर्ज कसा करायचा, कोणते डॉक्युमेंट लागणार आहे, पंप कसा मिळवायचा. म्हणून अजूनही आपण यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर Sangharsh Yoddha यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर जाणून घेऊया स्टेप बाय स्टेप अर्ज कसा करायचा. तर पहिली स्टेप आहे पोर्टलवर तुम्हाला जायचं आहे, पोर्टल ओपन करायचे आहे. मोबाईलमध्ये महाडीबीटी पोर्टल ओपन करा. डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर डायरेक्ट त्या पेजवर तुम्ही पोहोचाल. तर स्टेप टू मध्ये तुम्हाला काय करायचं आहे ते देखील जाणून घ्या. लॉग इन करायचं आहे, पेजवर खाली स्क्रोल करायचं आहे, वैयक्तिक शेतकरीवर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला शेतक जी काही शेतकरी I D, Agristack farmer I D तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. ओ टी पी पाठवा बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तिसरी स्टेप आहे ओ टी पी तपासा. रजिस्ट्रेशन मोबाईल नंबरवरती आलेला ओ टी पी त्या ठिकाणी टाकायचा आहे. ओ टी पी तपासा बटनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर चौथी स्टेप आहे घटकांसाठी अर्ज कसा करायचा. लॉग इन झाल्यानंतर घटकांसाठी अर्ज करा या ठिकाणी या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. पुढे कृषी यांत्रिकीकरण समोर असलेल्या बाबी निवडावर क्लिक करायचं आहे. पाचवी स्टेप आहे अर्ज भरा. मुख्य घटक कृषी यंत्र अवजारे खरेदीसाठी अर्थसहाय्य निवडायचे आहे. घटक तपशील मनुष्यचलित अवजारे निवडायचे आहे. पुढील दोन ऑप्शन आपोआप ऑफ होतील आणि यंत्रसामग्री अवजारे किंवा उपकरणे मध्ये पीक संरक्षण अवजारे तुम्हाला निवडायचे आहे. तर मशीनचा प्रकार तर स्वरचलित फवारणी पंप हा तुम्हाला निवडून घ्यायचा आहे. तर सहावी स्टेप काय आहे ते देखील जाणून घेऊया. डिस्क्लेमरवर क्लिक करा आणि जतन करा. खाली दिलेल्या डिस्क्लेमरवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि जतन या बटनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. सातवी स्टेप आहे अर्ज सादर करा. मेसेज येईल की घटक यशस्वीरित्या समाविष्ट करण्यात आला आहे. फक्त फवारणी पंपासाठी अर्ज करत असाल तर तुम्ही नो वर क्लिक करा असं तुम्हाला या ठिकाणी दिलं जाईल. अर्ज सादर करा वर क्लिक करा. आलेल्या ऑप पॉपअपवर तुम्हाला ओके करायचे आहे. तर स्टेप आठवी काय आहे ते देखील जाणून घेऊया. अर्जाची अंतिम पडताळणी. पेजवर निवडलेले घटक तुम्हाला दिसतील. कृषी यांत्रिकीकरण, मनुष्यचलित अवजारे, नपसक फवारणी पंप या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचे आहे. पहा बटनवर क्लिक करा आणि डिस्क्लेमर अटी शर्ती मान्य आहे म्हणून टिक करायचे आहे. अर्ज सादर करा वर क्लिक करून घ्यायचं आहे. अर्ज यशस्वीरित्या सबमिट झाला आहे असं तुम्हाला पाहायला मिळेल. जर यावर्षी पहिल्यांदा अर्ज करत असाल तर तेवीस पॉईंट साठ रुपये फी तुम्हाला भरावे लागेल. मागे आधी अर्ज केला असेल तर तुम्हाला कोणतीही पेमेंट लागणार नाही. मित्रांनो, ही खूपच चांगली संधी आहे. शंभर टक्के अनुदानावर मोफत सौर फवारणी पंप मिळण्या मिळण्याची सुवर्ण संधी आहे. त्यामुळे अजिबात वेळ दवडू नका, त्वरित अर्ज करा आणि या योजनेअंतर्गत पंप मिळवा. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना शेअर करा आणि हो, अशाच नवीन अपडेटसाठी चॅनल Sangharsh Yoddha या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना जय हिंद आणि जय महाराष्ट्र.